हे बघा, छोटंसं त्याचं बी आलेले आहे. बारा महिने याला आंबे आलेले असतात. हे बघा, हे आंबे दिसतात त्याचे छोटे छोटे. नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी आहे राहुल सावंत आणि तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आर एस मोटो ब्लॉगमध्ये. आज आहे आठ फेब्रुवारी आणि आपण आलो आपल्या गावाला. आणि काल आपण राईड केली आहे मुंबई टू कणकवली. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल जाऊन बघा, मस्त राईड झाली. रस्ता एकदम सुंदर आहे. मुंबई गोवा हायवेची पुरी माहिती दिलेली आहे, कुठून जावा, कुठून रस्ता चांगला आहे, कुठून बेकार आहे, कुठून काम चालू आहे, सर्व मी सांगितलं आहे. सध्या आपण आहोत आपल्या गावाला Kankavli भिरवंडे येथे. आणि आता आपण आज बघणार आहोत आपल्या गाव आणि आपलं घर आणि आपलं आज जत्रा आहे गावात, ती पण आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर बघत राहा व्हिडिओ, खूप चांगला होणार आहे. हे आपलं घर आहे गावचं, हा गेट. आणि हे आमची इथे जवळ परसव आहे, परसव म्हणतात आमच्या इथे. हे हे फणसाचं झाड. हा काका आला आहे मुंबईवरून, ही त्याची गाडी आहे आणि ही आपली गाडी. आणि असं काहीतरी आमचं हे परिसर आहे घराच्या अवतीभोवती. बाजूला हा सह्याद्री डोंगर, हा गेट, हे समोर सफेद घर दिसतंय ते विराजचं घर, आपल्यावर आता आलेला राईडला गावाला. आणि या साईडला पण एक स सह्याद्रीच्या रांगा आहेत मागे, ते आपण तुम्हाला दाखवीन. असा काहीतरी परिसर आहे आपल्या घराच्या अवतीभोवती. इथून असं वर जायला आहे. वर आल्यास तुम्हाला पहिलं तुळशी वृंदावन भेटतं. तिथून हा समोर आहे तेवढा मोठा खळा आहे. जुन्या काळातलंच घर आहे, शंभर वर्ष झाली आहेत, पण त्याला थोडं आम्ही रिनोव्हेट केलं आहे माझ्या एकदम, त्याच्यामुळे ते नवीन असं वाटते. तसं घराला झालेत शंभर वर्षापूर्वी. आणि इथून वरून असा थोडा परसव दिसतो आमचा. इथे असं बसायला चारही बाजूला आम्ही बैठक व्यवस्थासारखं असं केलेलं आहे. इथे हा झोपाळा, पाळणा म्हणतात आमच्या इथे. वर आलो तर अशी एक पडवी लागते. इथे एक रूम आहे, या साईडला एक रूम आहे. असं वर आलो की पुरा असा लोटा आहे. या साईडला पण रूम आहेत, या साईडला पण आहे. इथे एक रूम आहे, माझी बहीण झोपली आहे.
एक किचन.
हा किचन.
हम्म आणि तिथून ही अशी आहे पडवी आणि ही एक पडवी आहे. टॉयलेट बाथरूम इथे, पाण्याच्या दोन टाक्या आहेत इथे. तुम्हाला लाईट लावून दाखवतो. हे बघा, ही एक पडवी आहे. ते तुम्ही बाहेर असं थोडंसं आम्ही कोबा करून घेतलेलं आहे. आणि इथे पाण्याचं आमचं गरम करायला जुन्या काळातलं खूप.
असं असतो. सुतार सुतारी आहे.
जामावर कवडा पक्षी बसलाय. कुठला आहे हा? आणि कसा जाम खातोय बघा. हे संपूर्ण जामाचं झाड आहे. ते मालक आहेत हे. आणि हा काका जो मुंबईवरून आलाय, झाडाची पाहणी करतोय.
वाढला नाही ना.
आणि आता सूर्यनारायण वरती आलाय. थोडं आपल्या काकांनी बांधलेली विहीर बघूया जरा. पाणी आहे का विहिरीमध्ये? नवीनच विहीर बांधली आहे आम्ही वापरासाठी. एक सध्या आमची गावची विहीर तिथे आहे, ही नवीनच आहे नुकती. अजून हिला अजून तिला शुद्ध नाही झाली एवढी. हम्म. हे बघा, विहिरीत पाणी आहे. आणि हे बघा इथून आपलं घर. इथे काकाने आंब्याची झाडं पण लावली आहेत, ती जरा जाऊन बघूया आपण कशी बाग. इथून असं काहीतरी आमचं गाव दिसतं. आणि हे तुम्ही आवाज ऐकत असाल पाठीमागे गाण्यांची, तिथे आपला सप्ताह आहे, तिथे आपण आज संध्याकाळी जाणार आहोत. आणि तिथे पण दिंडी, परत भजने, हे खूप सारे कार्यक्रम आज होणार आहेत. आज एकादशी आहे, ते पण जाऊन बघू. हे बघा, ही सगळी आंब्याची झाडं लावली आहेत, परंतु अजून छोटी आहेत ती, जास्त मोठी नाहीत. हे बघा, सो तर वर पण आहेत लावले थोडी, वर पण जाऊन बघूया. ही जरा मोठी आहेत, ही आधी लावली आहेत खूप. काजू, आंबा.
गावाला आलं की अशी धमाल असते बागेत वगैरे फिरायची. हा आंबा दिसतोय तो ना ए टी एम आंबा आहे, एनी टाईम मँगो. बारा महिने याला आंबे आलेले असतात. हे बघा, हे आंबे दिसतात त्याचे छोटे छोटे. हे बघा काजू, काजू मोहरला आहे आणि हे बघा छोटंसं त्याचं बी आलेले आहे. हे आंबा, आंबा पण मोहरला असेल छोटा छोटा. काजू तरी लागलेत, भरपूर लागलेत काजू. हे बघा इथे पण आहेत, छोटीशी बी आहे. वर आहेत थोडी आंब्याची कलमं. पाण्याची टाकी लावली इथे. आणि हा एक काका इथे आलाय. ते पण बनवल्या त्यात. इथे नारळाचं एक झाड, ते कलम, ते जुनं सागाचं झाड दिसतंय. इथे पण छोटी आहे झाडं ही अजून, ही अजून मोठी व्हायला वेळ लागेल थोडं. इथे कलम आहेत सर्व. चार पाच वर्षात हे पण चांगले धरतील, मोठी होतील. हे बघा. आणि पाठी हे सह्याद्रीचा पुरी पर्वतरांग आहे अशी, ती बघा ती एकदम तिथे पुरी तिन्ही बाजूने सह्याद्रीचे रांग आहेत आणि आमचं मध्येच गाव आहे एकदम सुंदर असं. तुम्ही जर पावसात वगैरे आलात ना, सगळं इथे हिरवं हिरवं गार असतं. आता पण थोडंफार आहे, पण जसं अजून मे महिना आहे तसं सगळं पिवळं पडून जाईल सर्व. आपण चाललो आहेत गावात. या विराजचं घर, दोन गाड्या उभ्या आहेत, त्यांच्याकडे पण आलेत कोण कोण मुंबईतून. आणि आमचं ही नेहमीची पायवाट आहे, गाड्या वगैरे येतात इथून. आणि ही दिसते ना, ही आमची पाण्याची विहीर आहे. याच्यातलं पाणी आम्हाला घरी येतं प्यायला. पाठीमागे लोकांनी शेती वगैरे केली आहे भरपूर. बघा गावात पालेभाज्या वगैरे कशा लावल्यात. हे काजूला मोहर आलेला आहे. आणि आमचं गावचं मंदिर.
हा सगळा परिसर आहे आपल्या गावचा. ही डोंगर रांग सह्याद्री आणि इथे पालेभाजी वगैरे लावली आहे. हे आमचं गावचं गाडेश्वराचं मंदिर. सकाळ झाली आहे, चांगली आंघोळ वगैरे झाली, नाश्ता वगैरे झाला आहे. आपण पहिला गाडेश्वराला पाया पडूया आणि आपल्या दिवसाची सुरुवात करूया. जय गाडेश्वर महाराजा. आणि इथे सगळी बाहेरचा परिसर भात शेती होते सध्या. आता पावसाळ्यातलं आहे सगळं इथे. हे नारळाची झाडं बघताय ती पण आपलीच आहेत. गाडेश्वराचं मंदिर हे आपल्या वाडीचं मंदिर आहे. आमची जी वाडी आहे मुरडेवाडी, मध्यवाडी, त्याचे आमचे सगळे जे आमचे जे दहा पंधरा घरं आहेत त्यांचं आमचं हे मंदिर. आणि आपलं जत्रा आहे ती आपल्या गाव मंदिर आहे, इथे रामेश्वराचं मंदिर आहे, तिथे होते. मस्तपैकी देवाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे रामेश्वराच्या पाया पडायला. तर आपण आज एकादशी असल्यामुळे देवाला पाया पडू, त्याचा महाप्रसादाचा लाभ घेऊ, घरी येऊ. आणि आणि जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर बघत व्हिडिओ आपले तर सबस्क्राईब करा लवकरात लवकर. आपल्या मराठी यूट्यूब चॅनल असे चांगले चांगले व्हिडिओ येणार आहेत, तुम्ही बघत राहा हे व्हिडिओ. मंदिरामधून गावचं असं सुंदर असं दृश्य दिसतं. अशी सुंदर अशी कौलारू घरं झाडीमध्ये, हे बघा तुम्हाला दिसत असतील. मध्ये एक विहीर पण आहे, ही बघा. आणि सुंदर अशी घरं आहेत. खूप शांत आणि प्रसन्न वाटते इथे. हे डोंगर रांग, आमचं गाव आहे ना पुरं सह्याद्रीच्या डोंगर रांगेत आहे. हे समोर बघत असेल तर पुरं सह्याद्रीच्या डोंगर रांग आहेत या. हे आता तुम्हाला थोडं असं दिसतंय, पण हे पावसाळ्यात तुम्ही बघाल तर एकदम हिरवं हिरवं गार असतं इकडे सगळं वातावरण. हे कोकणातलं सुंदर कौलारू घर. दर्शन वगैरे सगळं झालं आहे आता आपलं. सकाळचे वाजलेत आता नऊ वाजलेत. देवाला वगैरे पाया पडलो, घरी जाऊया, गाडी वगैरे धुवूया आपण, थोडं बसूया आणि आपण दुपारी निघूया आपण रामेश्वराच्या दर्शनाला. चला मग भेटू आपण तिथे. आता दुपारचे एक वाजले आहेत आणि आता आपण जाऊया आपल्या रामेश्वराच्या मंदिरात, देवाचं दर्शन करूया आणि थोडा महाप्रसादाचा लाभ घेऊया. तुम्हाला पण दाखवतो कसा हा सोहळा चालू आहे. आणि आज आपण ते करून आपण संध्याकाळी पण जाणार आहोत. भजन आहे, कीर्तन आहेत आणि आपल्या विराजच्या भावाचं पण भजन आहे, रिद्धेश, त्याचं पण भजन आहे रात्री अकरा वाजता, ते पण तुम्हाला दाखवीन. एक मस्त की लेझिम नृत्य पण होईल आणि दिंड्या पण होणार आहेत, ते सगळं आपण जाऊन बघणार रात्री. पण आता जाऊन आपण देवाचा पाया पडूया, आज एकादशी असल्यामुळे, आणि महाप्रसादाचा लाभ घेऊया. चला तर मग.
गजर सादर करते. आनंदी आनंद झाला मनाला, आलो रामेश्वर दर्शनाला, आलो रामेश्वर दर्शनाला. ओ बिरवणे गावी सोहळा रंगला दोन हजार पंचवीसला.
संध्याकाळचे सहा वाजले आहेत आणि आपल्या गावाची संध्याकाळ खूप सुंदर दिसते. आता आपण थोड्याच वेळात आपण जाऊ रामेश्वराच्या मंदिरात. रात्री खूप सुंदरसं वातावरण असतं, खूप दिंड्या आहेत, पालख्या आहेत, भजन होणार आहेत, सगळं जाऊन आपण बघणार आहोत. चला तर आपण चला चला, खुर्ची खुर्ची साईडला घ्या.